हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे ब्लॉग या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. सगळ्यांची दिवाळी कशी चालू आहे? आमची तर दिवाळी एकदम मस्त चालू आहे. बघू शकता अगस्त्यचा किल्ला, काही सैनिक झोपलेत, <laughs> काही सैनिक पडलेत बिचारे. काय ते एका जागेवर नसतात, त्यांना खाली आण आणतो अगस्त्य, खेळतो. हे बघा काही इथं पडलेले आहेत, असे पडलेले आहेत. तर घेतो, खेळतो. किल्ल्यावर कमी आणि ते घरात इकडं तिकडं जास्त असतात सैनिक. तर काल माझा वाढदिवस झाला आणि त्याच्या अगोदर दोन दिवस अगोदर भावाचा वाढदिवस झाला. तर त्याच्यामुळे दिवाळी प्लस बर्थडे असं सगळं एकत्र असल्यामुळे आहे ना मजा आहे या वेळेला. तर तुम्हाला दाखवते, डॅडींनी आहे ना फराळ घेऊन आले. मी जसं सांगते तुम्हाला दरवेळेला की मला फराळ करायची गरज पडत नाही, मम्मी फराळ पाठवत असते. पण ह्या वेळेला मला खूप वाटत होतं की मी स्वतः फराळ करावा. इव्हन मी मम्मीला म्हंटल पण की मी करते फराळ, कारण ह्या वेळेला मला वेळ होता. म्हणजे दरवेळेला आतापर्यंत लग्न झाल्यापासून काय होत होतं की सानवी लहान होती, ऑफिसचं काम असायचं त्या, आणि दिवाळीला हार्डली दोन दिवस सुट्ट्या असायच्या. मी घ्यायचे दोन तीन दिवस एक्स्ट्रा, पण ते दोन दिवस सुट्ट्या, मग एवढ्या ह्याच्यामध्ये पण काय करणार, फराळ करणार का ते बाळाचं बघणार? तर त्याच्यामुळे मी कधी काहीच केलं नाही आणि मम्मी मला करून पण द्यायची नाही. राहू दे मी पाठवते मी पाठवते अशी म्हणायची. नाहीतरी आमच्या घरामध्ये खायला एवढं फराळाचं कोणाला इंटरेस्ट नाहीये, आवड आवडच नाही, फक्त मलाच तेवढं आवड आहे, ते पण जास्त मी गोड खात नाही. मग त्याच्यामुळे थोडंफारच खा खाणार आहे, मग कशाला तू करत बसती एवढं, मी पाठवून देते असं तिचं नेहमीचं म्हणणं असतं. तर त्याच्यामुळे ती पाठवत असते. पण ह्या वेळेला मी म्हणले की चला आता थोडीशी मी फ्री आहे तर करूयात. तर मला करायचं होतं, कारण आपल्याला सुद्धा फराळ जमला पाहिजे ना, आणि मी कधी ट्रायच नाही केलेला. तर मग म्हणलं आता नाही मला करायचं यावर्षी. पण आता अगस्त्य पण तसा आहे, छोटा त्रासच देतो आम्हाला आणि त्रास देतो. आणि तरी पण मम्मी मम्मीने काय ऐकलं नाही, मम्मीने पाठवूनच दिला फराळ. तर मम्मीच्या हातचा फराळ किती छान आहे तुम्हाला दाखवते. ताट भरून ठेवले मी, डॅडी घेऊन आले होते. तर हा आहे मम्मीच्या हातचा फराळ, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. इतका मस्त करते.
तर हा आहे चिवडा, तिखट चिवडा, काटेरी चिवडा करते दरवेळेला. काही काही जण नाही का पोह्याचा ते चपट्या पोह्याचा चिवडा करतात, पण मम्मीचा नेहमी असा काटेरी चिवडा असतो, खूप छान लागतो लिंबू वगैरे पिळून. आणि त्याच्यानंतर चकली, बेसन लाडू, रवा लाडू. आणि बेसन लाडूचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती छान आहे, तसा शेप आहे. नाहीतर आपल्यासारख्या लोकांचे तर चपटे होऊन जातील बेसन लाडू, पण मम्मीचे लाडू खूप छान होतात. हा आहे रव्याचा लाडू, खूप मस्त एकदम खुसखुशीत असा, म्हणजे लगेच तोंडात विरघळणारा तो लाडू आहे. त्याच्यानंतर मस्त अशा खारी सारख्या शंकरपाळ्या आहेत, बघू शकता. असे ना लेअर सुटतात मम्मीच्या, जे शंकरपाळ्या मम्मी बनवते ना त्याला असे लेअर सुटतात, <clears throat> असे चपटे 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 होत नाहीत, अशा मस्तपैकी असे फुलतात, बघू शकता तुम्ही इथं. आणि त्याच्यानंतर करंजी, करंजीचं सारण इतकं मस्त असतं ना मम्मीचं टेस्टला. आणि अनारशी केलेली आहे. तर अशा प्रकारे ना मस्त भरपूर फराळ पाठवून दिले, डबे भरलेत. तर म्हटलं आता तुम्हाला दाखवण्यासाठी अं, फक्त ताटात मी इथं काढून ठेवलेलं आहे, म्हटलं सगळं दाखवता येईल. आणि हे स्पेशली थोड्याशा फिक्क्या चकल्या अगस्त्यसाठी पाठवलेत मम्मीने. तर सानवी ह्या तिखट चकल्या आता खाऊ शकते. ती जेव्हा छोटी होती ना, बाळ होती ना, तेव्हा मम्मी तिच्यासाठी फिक्क्या चकल्या पाठवायची. आणि आता अगस्त्यचा नंबर आहे, अगस्त्यसाठी एवढ्या फिक्क्या चकल्या पाठवून दिलेल्या आहेत. बघा कोण करायला लागले एवढं, पण आई आहे शेवटी. तर आई काळजीने सगळं आपला विचार करून करत असते आणि नातवंडांचा मेन म्हणजे. तर चला आता परत एकदा डब्यांमध्ये भरून ठेवते. आता काही लगेच कोणाला द्यायचं नाही, अजून वेळ आहे, कारण अजून सगळं व्हायचंय. उद्या लक्ष्मीपूजन आहे, सगळं झाल्यानंतर मग शेअर करता येईल. अरे नळ भरून गेला माझा. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान छान काय काय शेअर केले मी पूजा वगैरे, तर ते पण तुम्हाला नक्की बघायला मिळेल त्याच्यामध्ये. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
हा दिवस होता धनत्रयोदशीचा. आपली जी रेग्युलर धनत्रयोदशीची आपल्या परंपरेनुसार जी पूजा आहे ना ती मी मांडलेली आहे. लक्ष्मी माता, कुबेर, त्याच्यानंतर धन्वंतरी आणि पुढे धणे ठेवलेले आहेत, थोडेफार पैसे. आणि याच्यामध्ये ना काही काही ठिकाणी धन्वंतरीचा ह्या दिवस ह्या दिवशी जन्म असल्यामुळे ना थोडेसे मसाल्याचे पदार्थ सुद्धा आपण तिथे पूजेमध्ये ठेवायचे आहे. जसं की हळकुंड आहे, तमालपत्र, थोडेसे गरम मसाले, आलं. कारण धन्वंतरी म्हटलं की आरोग्याची देवता, तर आरोग्यासाठी जे आयुर्वेदात जे काही औषधी आपल्या घरामध्ये उपलब्ध आहेत त्या तिथे ठेवून त्याची सुद्धा पूजा करण्याची पद्धत आहे. आता युट्यूबवर आहे ना असे अनेक व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये ना भरपूर काय काय ठेवून इथे पूजा करायचं दाखवलेलं आहे.
पण मला असं वाटतं आपल्या घरामध्ये जी पद्धत आहे ना त्या पद्धतीनेच पूजा मांडावी, सरळ सोपी. उगीचच युट्यूबवरचे बघून वेगवेगळे व्हिडिओ बघून आपण मांडायला जाऊ नये, कारण त्यांचा कुळाचार वेगळा असतो, त्यांची जागा, त्यांचं शहर वेगळं असतं, त्यांच्या पद्धती वेगळ्या असतात. आणि आपल्याकडं मांडायच्या ज्या काही पद्धती आहे आपण घरात बघत आलेलो असतो त्याप्रमाणे मांडलेलं मला असं वाटतं केव्हाही चांगलं. फक्त ऍडिशनल काही खरंच खूप उपयोगाची माहिती मिळाली त्याप्रमाणे आपण जर केलं आणि आपलं जर काही चुकत असेल तर ते बरोबर करायला व्हिडिओ बघून काहीच हरकत नाहीये. तर मी अशी जी काही मी आतापर्यंत करत आलेली आहे ना पूजा, त्या पद्धतीनेच मी पूजा केलेली आहे. आणि याच दिवशी ना यमदीपदान सुद्धा करायचं असतं. माझ्या प्रत्येक दिवाळीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की मी यमदीपदान करते. कॅलेंडरवर लिहिलेलं असतं बघा की केव्हा यमदीपदान आहे. तर यमदीपदान म्हणजे यमदेवतेला आपल्याला एक दिवा अर्पण करायचा असतो. तर त्याच्यामध्ये त्याच्यासाठी आपण कणकेचा एक गोळा मळायचा व्यवस्थित, त्याच्यामध्ये हळद टाकायची, मीठ टाकायची नाहीये, आणि मोठा दिवा करायचा आणि तो थोडासा उकडून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल वात प्रॉपरली टाकून बाहेरच्या दिशेला दक्षिणेकडे टोक करून तो दिवा ठेवायचा आहे. म्हणजे आपली जी ज्योत आहे ती दक्षिणेकडे झाली पाहिजे अशा पद्धतीने तो दिवा ठेवायचा आहे. आणि काही नाही, बस तिथे हळदी कुंकू व्हायचं आहे, एखादी उदबत्ती लावायची आहे आणि यमदेवतेला आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कोणालाही अपमृत्यू, अकाली मृत्यू येऊ दे येऊ देऊ नकोस, अशा पद्धतीने आपण मनापासून यमदेवतेला प्रार्थना करायची आहे. तर हे आम्ही बऱ्याच वर्षापासून करत आलेलो आहे आणि जसं मी म्हटलं की माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी याची डिटेल दरवर्षी देत असते. यामागे आख्यायिका अशी आहे की यमदेवताची जी बहीण आहे यमी किंवा यमाई, तर हिला यमाने आशीर्वाद दिला होता भाऊबीजेला की या दिवशी जे यमदीपदान करेल त्याला माझ्याकडून कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि अपमृत्यू, अकाली मृत्यू यापासून यांच्या कुटुंबाचं मी रक्षण करेल, अशा पद्धतीने त्याच्या बहिणीला त्याने आशीर्वाद दिला होता. तर त्याच्यामुळे आपणही यमाला हे यमदीपदान दरवर्षी नक्की करा. आणि जसं मी म्हणलं, माझा वाढदिवस होता धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबरला. तर मला भाऊ आणि माझ्या भावाची बायको स्नेहा यांनी ना सरप्राईज दिलं. त्यांचं चाललं होतं की आपण एकत्र येऊन सेलिब्रेट करूया, पण नंतर हो नाही हो नाही करता करता शेवटी त्यांनीच ठरवलं की आपणच जाऊयात आणि हिच्या घरीच आपण केक कटिंग वगैरे करूयात. कारण दरवर्षी ना माझ्या आणि माझ्या भावाच्या बर्थडे मध्ये फक्त एक दिवसाचा फरक असतो. तर लहानपणापासून आम्ही ना दोघांचेही वाढदिवस आम्ही एकत्र साजरे करत आलेलो आहे. पण आता काय झालं ना, त्याची मुलं, तो त्याच्या मुलांमध्ये बिझी, बारकी आहेत बाळं, आणि माझं पण तसंच प्रॉब्लेम आहे.
अगस्त्य लहान आहे आणि माझ्याशिवाय घरामध्ये हँडल करणारं कुणीच नाही, तर त्याच्यामुळे दोघांचीही दोघेही दोन्ही बाजूला अडकल्यामुळे असं असतं ना की आता तो माझ्या घरी यायचं का मी त्याच्या घरी जायचं, दोघांचाही असा प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे चला, तर मला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी त्या घरी जाता नाही आलं, पण तो मात्र नक्की आला. आणि सगळेजण बार बारक्या एका बारक्याला घरी ठेवून आले होते, एका बारक्याला घेऊन आले होते, कारण सगळ्यांनी एकत्र यायचं म्हणजे खरंच खूप अवघड आहे. आणि एवढ्या छोट्या बाळांना कुठं पण घेऊन जायचं म्हणजे ना खूप प्लॅनिंग करावं लागतं. पण शेवटी आले ते आणि मस्तपैकी केक कटिंग वगैरे केलं आम्ही घरातल्या घरात, जास्त काही कोणाला बोलवलं नाही. आता काय आपण लहान नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं की चला. खरं तर केक कटिंग सुद्धा ना मी सानवी आणि मुलांना आवडतं म्हणूनच करणार होते, कारण मला सुद्धा काय एवढं आता आता एवढं हौस वाटत नाही नाही का की केक कट करा, छान डेकोरेशन करा, असं एवढी हौस वाटत नाही जसं पहिलं पूर्वी खूप असायची लहानपणापासून. आता मोठे झाल्यानंतर एवढं काही वाटत नाही, पण कुणीतरी केला, कुणीतरी असं सरप्राईज दिलं ना की मनाला खूप छान वाटतं. आणि मला तरी ना पहिल्यापासून सर्वात पूर्ण अख्ख्या वर्षातला जो कुठला फेवरेट दिवस असेल ना तो म्हणजे माझा बर्थडे असतो. मला माहिती नाही का, आपण पहिल्यापासून मला माझ्या बर्थडेचा दिवस खूप आवडतो. एक असं आपल्याला स्पेशल ट्रीटमेंट असते ना, आणि आपल्याला सुद्धा स्वतःला खूप असं स्पेशल वाटत असतं. त्या दिवशी सगळेजण फोन करतात, विश करतात आणि काही ना काहीतरी छान गिफ्ट देतात, तर छान वाटतं. आणि आता सर्वात जीवाभावाची म्हणजे माझी मुलं आहेत माझ्यासोबत आणि त्यांच्यासाठी खास करून हे सगळं केक आणि हे सेलिब्रेशन मला करावं असं वाटतं, कारण त्यांना पण तेवढंच जरा मजा वाटते ना की हा मम्माचा बर्थडे आहे, केक कट करूयात, असं तसं. लहान मुलांच्या मजेसाठी खरं आता करायचं, आपल्याला एवढं काही त्याचं विशेष वाटत नाही, पण त्यांना त्यांना आवड आहे म्हणून करायचं फायनली. आणि केक वगैरे कट केला आणि मग नंतर आम्ही जवळच म्हणले की चला थोडंसं स्नॅक्स टाईप खाऊन येऊया, कारण हॉटेलमध्ये जायचं म्हणजे आता ही सगळी गँग घेऊन जायचं म्हणजे अवघड आहे. आणि आद्विका आणि सानवीने मला ना खरंच खूप छान असं ग्रीटिंग कार्ड दिलं होतं, ते तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवेल. आणि त्याच्यावरचे जे मेसेज होते ना ते खरंच खूप हार्ट टचिंग होते.
अद्वैत डान्स करा, डान्स करा, वा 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 वा. डान्स कर, डान्स कर. डान्स कर बेबी.
आणि यावर्षी ना शक्यतो सगळ्यांकडून मला ना कॅशच गिफ्ट आले.
बाकीच्या सगळ्यांनी पैसे दिल्यामुळे मी असं ठरवलं की छान असं काहीतरी ऑनलाईन कपडेच ऑर्डर करूयात नंतर, कारण ना मला आता रेग्युलर वापरायलाची जी कपडे आहेत ना ती जरा थोडीशी डल झालेली आहे. तर म्हणलं की थोडे आपण व्यवस्थित चांगले असे कपडे ऑर्डर करूया जे डेली वेअरसाठी आपल्याला घालता येतील. आणि केलेली आहेत ऑर्डर मी, आले ना की मी तुमच्याशी शेअर करेल. तर ही चौपाटी आहे बघा, भारती चौपाटी म्हणून माझ्या घराजवळ, खूप छान आहे. शक्यतो ना आम्ही बऱ्याच वेळेला इकडे जाऊन असं स्नॅक्स वगैरे काही ना काहीतरी खात असतो. खूप छान क्वालिटी आहे. आणि माझ्या मुलांची तर इथली ना फेवरेट म्हणजे कोल्ड कॉफी आहे. तर अशा पद्धतीने साधं सिंपल आपले जे काही स्नॅक्स आयटम आहे ना ते पोट भरून मन भरून खाल्ले. आणि ना गिफ्टच्या बाबतीमध्ये सानवीचा ना जीव खरंच खूप खालीवर होत होता. कसं आहे ना, आता लहान पडतात आणि त्यांना जाऊन असं काही घेऊन पण येता येत नाही आपल्यासाठी. तर मग ते कशी भावना व्यक्त करणार ना, तर एक छान असं ग्रीटिंग कार्ड वगैरे बनवतात. आणि वाढदिवसाला म्हणजे मला असू दे किंवा घरामध्ये कोणाचं काही असू दे ना, ग्रीटिंग कार्ड बनवून द्यायचे त्यांना सवय आहे दोघींना, आद्विका आणि सानवीला. आणि सानवीने जो मेसेज लिहिला होता ना मला तो इतका आवडला की आता तू आमच्यासाठी जे काही करतीयस ते त्याच्यासाठी खूप thank you, आणि मी जेव्हा मोठी होईल ना तेव्हा मी सुद्धा तुझ्यासाठी हेच करेल. वरती पहिला इथे मेसेज लिहिलेला आहे बघा, you gave me everything and that's what I will do to you when I grow up. तर हे बघून मला इतकं छान वाटलं ना, म्हणलं की चला ही निदान तर विचार तरी करतीये की मी जेव्हा मोठी होईल तेव्हा मम्माला मी सगळं काही देईल जे आज मम्मा मला आम्हाला देतीये. म्हणजे देतीये म्हणजे वस्तू अशा गोष्टी नाही, म्हणजे काही प्रेम, काळजी. आणि फक्त पैसा आणि वस्तूंसाठीच मुलं हॅपी नसतात, त्यांना जे आपण प्रेम देतो, त्यांची जी काळजी करतो, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा त्यांच्यासाठी खूप महत्वाच्या असतात. आणि तेच कुठेतरी मी रिटर्न देईल अशा पद्धतीने तिने हा मेसेज केला असावा. आणि आद्विकाचं सुद्धा तेच, आद्विकाने पण बघू शकता किती छान असं ग्रीटिंग कार्ड काढलेलं आहे. खूप वेळ लागतो ना या सगळ्या गोष्टींना, बसायचं, वेळ घेऊन बनवायचं, कारण आजकालच्या मुली मुलांना एवढं पेशन्स नाहीये एका जागेवर बसून काहीतरी करत बसायचं कोणासाठी तरी. पण ह्या दोघी जणी पण वेळ काढून बिचाऱ्या नाही का म्हणजे असं करत असतात आणि आपल्यासाठी स्पेशली त्यांनी एवढा वेळ दिलेला असतो. तर त्याच्यासाठी हे जे दोन गिफ्ट आहे ना मला सगळ्या गिफ्टपेक्षा पण खूप जास्त प्रिय आहेत. तर असो असा छान माझा वाढदिवस साजरा झाला. आणि जे काही वाढ दिवाळीचे दोन दिवस आहेत, दोन दिवस नाही म्हणजे दोन विधी जे आहेत, धनत्रयोदशी, यमदीपदान, ती सुद्धा तुमच्याशी पूजा मी शेअर केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि जाता जाता या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि लाईक केलं ना तुम्ही की त्याच्यानंतर शेजारी लगेचच पटकन हाईप नावाचं एक ऑप्शन येतं, तर त्या हाईप बटनावर पण क्लिक करा. त्याच्यातून आहे ना मला काहीतरी पॉइंट्स मिळतील, जेणेकरून माझं जे चॅनल आहे ना ते अजून जास्त ग्रो होण्यास मदत होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते मी. काळजी घ्या सगळ्यांनी, सगळ्यांना परत एकदा शुभ दीपावली.